नमस्कार मंडळी, जेयूज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. 3 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं, 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, 0.75 वाटी बेसन घेतलं आणि 1 टेबलस्पून मी तांदळाचं पीठ घेतलं. आता मी दूधी भोपळा किसून ठेवला होता, हा दूधी भोपळा मी याच्यामध्ये घालून घेत आहे. आता हे मिरची, जिरे आणि लसणची पेस्ट केली होती, हे पण मी याच्यामध्ये टाकून घेतलं. आता हळद, लाल तिखट, हे ओवा होता, ओवा मी हातावर घसरून ह्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता हे राहिलं होतं मीठ, मीठ पण टाकून घेतलं. आपण तूप टाकतोय, तुपामुळं मऊ होतात, खमंग होतात, खायला स्वादिष्ट लागतात, म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप पण टाकून घेतलं. आता बघा, आपण हे व्यवस्थितरित्या हा भोपळा मिक्स करून घ्यायचा, कारण भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळं अगोदर पिठामध्ये हे सगळा भोपळा मिक्स करून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करत राहायचं व्यवस्थितरित्या, सगळ्या पिठाला लागेल अशा पद्धतीनं हा भोपळा सगळीकडे पसरेल असं व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. असं हे मिक्स झालेलं आहे पहा. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊन याचा एक डो तयार करून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीचा हा डो तयार झालेला आहे. आता तुम्हाला उशिरा करायचा असेल तर त्याच्यावर भांडं किंवा कपडा झाकून ठेवू शकता. मी आता लगेच करणार आहे म्हणून मी काय त्याच्यावर झाकून वगैरे ठेवलेलं नाही. अशा पद्धतीचा हा डो तयार करून घेतलेला आहे. आता आपण एक कपडा घेतला, त्या कपड्यावर थोडंसं पाणी वगैरे लावून घेतलं, असं पाणी लावून घ्यायचं आणि हा पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. आणि आपण आता ह्याचं थालीपीठ थापून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे थालीपीठ थापत राहायचं, पसरत राहायचं व्यवस्थितरित्या, गोल आकार येईल अशा पद्धतीनं हे थापून घ्यायचं. हाताला चिटकतं म्हणून आपण थोडं थोडं पाणी पण लावायचं हाताला. हे थोडंसं पाणी लावून आपण हे पसरून घेतलं. आता छिद्र पाडून घेतले, जेणेकरून आपण तव्यावर टाकलं ना त्याच्यातली वाफ बाहेर जाते आणि थालीपीठ आपलं व्यवस्थित भाजलं जातं. बघा, गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, तव्याला मी तेल लावून घेत आहे. अशा पद्धतीने हे तेल लावून घेतलेलं आहे आणि हे थापलेलं थालीपीठ मी याच्यावर टाकून घेतलं.
असा कपडा सावकाश काढून घ्यायचा, एखादा मिनिट थांबायचं आणि नंतर तेल लावायचं, लगेच तेल लावायचं नाही. अशा पद्धतीने हे तेल लावून घ्यायचं. बघा हे आता व्यवस्थित ते पलटी मारून घ्यायचं अशा पद्धतीने. बघा कलर तर किती छान आलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.